जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश आंदोलन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाद्वारे केले आंदोलन, प्रतिकात्मक डान्सबार साकारून केला निषेध. अकोला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे जिल्हाधिकारी कार्यालय समोर महाराष्ट्रातील वादग्रस्त मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी जन आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनात पक्षाचे आमदार नितीन देशमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आल्या. पक्षाच्या म्हणण्यानुसार वादग्रस्त मंत्र्यांनी पदावर राहणे योग्य नसल्यामुळे त्यांना तात्काळ पदमुक्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसचं जे सरकार आहे, जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, ह्या सरकारमध्ये कसा कारभार चालू राहिला? अरे आज शेतकरी हवालदिल झाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, पिकाला भाव नाही आणि एक कृषी मंत्री महाराष्ट्राचा हाऊसमध्ये जुवा खेळतो, त्याचं खातं बदल करतात. अरे महाराष्ट्र राज्याचा मंत्री जुवा खेळते, कुठं खेळते? अधिवेशनात खेळते. अरे बाबा घरी क्लबवर खेळला तर साहजिक आहे, एकदा मान्य करील, शौक आहे खेळाचा, तुम्ही तुमचं वैयक्तिक काय शौक आहे तो पूर्ण करा, तुम्ही क्लबमध्ये खेळा, तुम्ही विधान भवनात खेळू राहिले, विधानसभेत खेळू राहिले. एक मंत्री तांत्रिक मांत्रिक मंत्री आहे, ज्या मंत्र्याला मला पालकमंत्री मिळालं पाहिजे म्हणून तांत्रिक मांत्रिक आणून पूजा फाट करते. एक मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन घरात बंडल मापते. एक मंत्री लेडीज बार चालू राहिला. म्हणजे कशा पद्धतीनं हा कारभार ह्या महाराष्ट्रात चालू आहे. म्हणून असे लोक मंत्रिमंडळात नसले पाहिजे. देवेंद्रजींना आमची विनंती आहे की आपली स्वतःची प्रतिमा आणि ह्या लोकांची प्रतिमा आपण तपासा आणि ह्या लोकांना मंत्रिमंडळातून तात्काळ हकाला.